पण मी माझ्या कामात चुकणार नाही. तर माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहे.
थांबा, आता जाईल, आता जाईल.
एक, EOWच्या धर्तीवर AOW, agriculture offence wing सरकार करणार आहे का?
क्लिक कर ना त्याला, डबल क्लिक कर. त्या गोलला धर ना, त्या गोलला. वर जात नाही ना इकडे तिकडे बहुतेक. खाली जाईल.
नंबर 2, जसं कौटुंबिक न्यायालय आहे तसे कृषी न्यायालयाची सुरुवात प्रत्येक ठिकाणी करू नका, पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जास्तीत जास्त केसेस आल्या, कमीत कमी महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 5 कृषी न्यायालय निर्माण करा, ज्यामध्ये 60 दिवसात निर्णय देणं हे कंपल्सरी करा, अनिवार्य करा आणि त्यानंतर त्या कंपनीला किंवा शेतकऱ्याला पुढे जाता येणार नाही असा कायदा करा.
ते त्याच्यात काम केलं.
तर खरे आपण शेतकऱ्याच्या कष्टाचं अन्न ताटात खातो अशावर शिक्कामोर्तब होईल. म्हणून आज 2 घोषणा करता येईल का? कृषी न्यायालय आणि ॲग्रिकल्चर ऑफेन्स विंग. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी अत्यंत संवेदनशील मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा सामान्य माणूस असतो. एक 50,000, 70,000, लाख रुपयाच्या बिलसाठी तो कुठं कोर्टात जाईल, कुठं सगळं करेल, हा बराच खर्च होत असतो. आणि म्हणून अत्यंत चांगला सुझाव दिलाय. राज्याच्या प्रमुखांशी, दोघं उपमुख्यमंत्र्यांशी बोलून हे असं करता येईल याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल. अध्यक्ष महोदय, दुसरं एक.